नमस्कार मित्रांनो, जेव्हा नात्यात दुरावा येतो तेव्हा तो प्रेमाने दूर करा, नाहीतर दुरावा वाढतच जातो. भेटीची ओढ आणि भेटीनंतर मिळणारा आनंद फक्त लाँग डिस्टन्समध्ये राहणारेच समजू शकतात.
स्त्रीला जवळून ओळखत असाल आणि तुम्ही पाहिलं असेल की महिला स्वतःबद्दल सगळं काही कोणाला तरी त्यांना सांगायचं असतं. ती दुःखी आहे, ती खूप आनंदी आहे, तिला कुणाला तरी ते सांगायचं असतं. जर तुम्ही हे ऐकून घेण्यात रस दाखवला तर निश्चितच स्त्री तुमच्याकडे आकर्षित होते. सगळ्या मुली फक्त स्मार्ट मुलं बघूनच पसंत करत नाहीत, तर काही मुली चांगला व्यवहार, चिंता करणारे, इज्जत देणाऱ्या मुलांना पसंत करतात. टोकतो फक्त तोच ज्याला ते आपलं समजतात, नाहीतर या मतलबी दुनियेत कोणाला काय पडलंय, कोण काय करतंय.
आपल्या दुःखाचं कारण म्हणजे आपला दुसऱ्यांप्रती लगाव आणि प्रमाणापेक्षा जास्त विश्वास ठेवणं हे आपल्याला दुःखी करतात. नजरअंदाज करण्याची हद्द पार होते तेव्हा त्याच्यासाठी अनोळखी राहणं चांगलं. शोधला तर प्रत्येकामध्ये चुका निघतात. इथे सगळेच ईश्वराचे बंदे आहेत.
स्त्री पुरुषाच्या या एका स्पर्शाने खूप सुखावते, तो म्हणजे स्त्रीला पुरुषाचा शारीरिक स्पर्शापेक्षा काळजी घेणाऱ्या आणि मायेचा स्पर्श हवा असतो आणि ती या स्पर्शाने खूप सुखावते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आपला चॅनल नवीन आहे तर असा सपोर्ट करा.